बैठक अकलोमध्ये झालेली आहे त्यानंतर आज तातडीनं उपस्थित राहणार ही बैठक तातडीनं त्यांची झाली म्हणून आमची होती अशातला काय भाग नाही ही बैठक चार दिवसापूर्वी ठरलेली काल मोहिते पाटलांच्या बंगल्यावर बघ बैठक झाली ते इच्छुक होते उमेदवारीसाठी आणि उमेदवारी मिळाली नाही त्यानंतर ते पक्षदृष्टीकर अजून काय त्यांच्यासाठी वेगळी मागणी करू शकतात त्यासाठी ते एकत्र बसले असतील आजच्या बैठकीला माडा लोकसभेतील किती आमदार उपस्थित राहतील आजच्या बैठकीला माडा लोकसभा मतदारसंघातील चार आमदार उपस्थित राहतील नाराजी उमेदवारी एखादी जाहीर झाल्यानंतर इच्छुक गट असतो तो नाराज होतच असतो पण हळूहळू नाराजी संपत असते आणि सर्वजण मिळून कामाला बरेच प्रश्न पवार साहेब यात डाव साधतील न साधतील हे मला माहीत आहे पण पवार साहेबांच्या नादाला ह्या सात तालुक्यात आता कोणच लागेल मला वाटत सिंचनाचे बरेच प्रश्न या मतदारसंघातले निबळकरांनी मार्गी लावलेले आहेत त्यामुळे साधारणतः किती मता देखील निंबाळकरांचा विजय अपेक्षित आहे निंबाळकरांनी सिंचनाचे रस्त्याचे आणि विजेचे तिने प्रश्न चांगल्या पद्धतीनं हाताळलेले आहेत त्यांच्यावर तरुण वर्ग हा आकर्षित आहे आणि त्यामुळं निंबाळकर यावेळी दोन लाखाच्या वरून निवडून येईल गिरीश माझं नाले होते काल ते पण सांगितले की परवडणार नाही राजकारण आहे वाटाघाटी चालत राहणार आहेत मोहिते पाटील सध्या उमेदवारी मिळाली नाही नाराजी आहेत त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घेणार त्यांना अजूनही काय वेगळं संधी येते ह्याची चर्चा होऊ शकते तशी झाली बी असेल मोहिते पाटील त्यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली निंबाळकरांच्या नावाला विरोधच नव्हता ना विरोध फक्त काही एक एका दोन माणसा विरोध विरोध समजू नका ही भारतीय जनता पार्टी आहे त्यांनी संपूर्ण सहा तालुक्याचा के सर्व्हे केलेला आहे आणि त्या सर्व्हेनुसार आणि कामानुसार मेरिटनुसार निंबाळकरांना उमेदवारी मिळालेली असावी असं मला वाटतं आमची शिवसेना त्यांच्या पाठीशी निंबाळकरांना विरोध करणं मोहिते पाटलांना परवड का भविष्यात हे परवडेल न परवड असं आपण बोलून चालणार नाही परंतु मोहिते पाटील आता भाजपची शिस्त राखतील असा मला आशावाद आहे